सावळेची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत सारंग, सोहम, तिलोत्तमा आणि ऐश्वर्या हे चौघे हॉलमध्ये बसलेले असतात. सोबत अमृतासुद्धा असते. तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते, तारा कुठे आहे? तिच्या खोलीत अंघोळ करत आहे. बोलव तिला, मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा सोहम म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही नंतर बोला, मला ऑफिसला जायचं आहे. तेव्हा इथे तिलोत्तमा म्हणते, पुढील तीन दिवस कोणी ऑफिसला जाणार नाही. त्यावर ऐश्वर्या म्हणते, का, काय झाले? हो, ही पोरगी, सारंग, सोहम आणि ह्याची बायको ती तारा, हे चौघेसुद्धा बाहेर फिरायला जाणार आहेत. मी एक रिसॉर्ट बुक केला आहे आणि तिथे हे तीन दिवस हनीमूनसाठी जाणार आहेत. असं सांगितल्याबरोबरच ऐश्वर्या म्हणत असते, काय? तिला तर चक्क प्रश्नच पडलेला असतो. अमृता खूप खुश झालेली असते. तर इकडे आता ऐश्वर्या मनामध्येच विचार करते, ही तिलोत्तमा खरंच वेडी आहे. कधी ह्या मुलीला सून म्हणून स्वीकारते तर कधी तिरस्कार रागराग करते आणि कधी म्हणते की माझ्या तत्वांना मुरड घालावी लागणार आहे. ह्या बयाचं काय चाललंय ना मला कळतच नाही, असं ता ऐश्वर्या तिलोत्तमा बरो बद्दल मनातच बडबड करत असते. तर इकडे आता लगेचच सोहम म्हणत असतो, काय म्हणतेस मॉम तू हनीमूनला? तेव्हा सारंग म्हणत असतो, कंट्रोल कंट्रोल, जरा थांब जरा, काय म्हणते ऐकून तरी दे. इकडे मात्र आता लगेचच दुसऱ्या बाजूला ऐश्वर्याला इकडे ताराला बोलवायला गेलेली असते आणि तेव्हा तारा आंघोळ करून नुकतीच बाहेर आलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, काय गे, अशी नवऱ्याबरोबर जाणार आहेस, अशी नवऱ्यासोबत जाणार आहेस का? तुला किती वेळा सांगितलंय हे असल्या लुकमध्ये यायचं नाहीये, समजलं? आणि किती वेळा सांगितलंय, हे जर असं होऊन गेलीस ना तर सगळ्या आयुष्याची आणि त्याचबरोबर सगळ्या करिअरची, स्वप्नांची, मॉडेलिंगची सगळी वाट लावणार आहेस तू, कळलं तुला? अगं करिअर घडवायचे की नाही? आत्ता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुला सांगते, इथे आईंनी इथे तुम्हाला हनीमूनला पाठवण्यासाठी प्लॅन केलाय. तेव्हा तारा उड्याच मारायला लागते, काय चक्क हनीमूनला आम्हाला पाठवायला लागलात? ए ए जरा गप्प बस, तिकडे जाऊन हनीमून नाही करायचं आहे, खरं सांगते तुला. इथे जी सावली आणि त्याचसोबत तो सारंग आहे, त्या दोघांना अजिबात अजिबात जवळ आणि एकत्र येऊ द्यायचं नाही. ते काय करायचंय कसं करायचंय हे तुझं तू ठरवायचं आहे, समजलं तुला? काही जरी झालं तरीसुद्धा तरीसुद्धा इथे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. तुला काय करायचंय कसं मॅनेज करायचं हे तुझं तू बघायचं आहे, समजलं? असं स्पष्टपणे आता ऐश्वर्याने इकडे हिला सांगितलेलं असतं. आता ऐश्वर्याने ह्या सगळ्या गोष्टी इथे तिला सांगितल्यानंतर मात्र लगेचच आता तारा म्हणत असते, पण हे सगळं मी का करायचं आहे? तेव्हा ती म्हणत असते, काय करायचंय कसं करायचंय हे तुझं तू ठरवायचंयस. जर इथे त्या मुली मुलगी आणि त्याचबरोबर सारंगमध्ये काही झालं तर इथे घराण्याला वारस ती देईल आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं ना तरीसुद्धा तुझं महत्त्व कमी होता कामा नये, समजलं? सगळेजण छान रेडी होऊन खाली आलेले असतात आणि हे चौघे हनीमूनला निघालेले असतात. नील, ऐश्वर्या त्याचबरोबर अमृता ह्या चौघांना वाट लावण्यासाठी थांबलेली असते. तर इकडे आता नील म्हणत असतो, मी तुमचा मोठा ब्रो आहे, ब्रदर आहे, त्याबरोबर तुम्हाला काही मदत लागली तर मला बिंदास सांगा. आणि सारंग, इकडे ऑफिसची अजिबात काळजी करू नकोस. आता ते चौघे निघून जातात. इकडे ऐश्वर्याला राजकुमारचा कॉल आलेला असतो. राजकुमारचा कॉल आल्याबरोबरच आता ती इथे नील समोर राजेश्री म्हणत असते, पण तो गेल्यावर आता राजकुमार म्हणतो, काय मग इथे तुम्ही तर आम्हाला ओळखच विसरून गेलात. तुम्ही आत्तापर्यंत आमच्याबरोबर मिळून मिसळून काय काय इथे धंदे केलेले आहेत ते एकदा जर पाडा वाचला ना तर तुमची एंट्री अगदीच मेहेंदळेंच्या घराबाहेर होऊ शकते. काय ऐश्वर्या मॅडम, कळलं? त्यावरच आता इकडे ऐश्वर्या म्हणत असते, हे तू सांगतोयस, तुला कळतंय का राजकुमार दादा, तू आत्ताच घरातून निघून गेलेला आहेस. तेव्हा तो म्हणत असतो, अगं मग मला माझी आठवण येते की नाही? जरा तुला मला वाटतंय की बदामाचा चारा द्यायला पाहिजे, म्हणजे नीट गोष्टी तुझ्या लक्षात राहतील. त्यावेळेस ऐश्वर्या म्हणते, अरे जरा संधी तरी मिळू दे. हे चौघेसुद्धा आता इथे नाही येतं, हनीमूनला गेलेले आहेत आणि ह्यापेक्षा वेगळी काही संधी तुझ्यासाठी नसू शकते. पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी नीट वागायचं, नीट बोलायचं, कारण मी तुझी हितचिंतक आहे, असं इथे ती बोलते. तेवढ्यातच आता इकडे ऐश्वर्या हे सगळं बोलल्यानंतर राजकुमार विचार करत असतो, काय हे चौघे सुद्धा बाहेर गेलेत म्हणजे इथे आता ऑफिसमध्ये कोणीच नसणार आहे, ह्यापेक्षा वेगळी आणि चांगली आयती संधी मला काय असणार आहे, असं इथे आता ती विचार करत असते. आता इकडे राजकुमार म्हणतो, नाही नाही नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला असं वाटतंय की नक्कीच आपण ह्या सगळ्या गोष्टी इथे केल्या पाहिजे, मग करायला काय बरं हरकत आहे, असा सुद्धा आता इथे तो विचार करत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला हे चौघेजणंसुद्धा निघालेले असतात आणि हे चौघेजणंसुद्धा निघाल्यानंतर खूपच आनंदी वातावरण असतं. खरं तर खूप छान असा रिमझिम रिमझिम पाऊस हलकासा पडत असतो, हवेमध्ये थंडावा असतो, त्याचबरोबर वातावरण सगळं शांत शांत असतं आणि ह्या रस्त्याने हे चौघेजण प्रवास करत असतात. इकडे सारंग गाडी चालवत असतो, सावली त्याच्या बाजूला बसलेली असते, तर माग-, मागच्या सीटला इथे सोहम आणि तारा बसलेले असतात. मंद असं एक सुंदर गाणं त्यांनी प्ले केलेलं असतं आणि त्या गाण्याचा आनंद आनंद घेतच हे चौघेजण त्यांचा प्रवास, त्यांचा जो काही इथे खूप छान असा टाईम आहे चौघे एकमेकांसोबत घालवत असतात. आता इकडे रस्त्यातच गाडी बंद पडते आणि त्यामुळेच गाडी थांबवण्यात येते. गाडी थांबवल्यानंतर सोहम म्हणत असतो, दादा मी बघतो, तुम्ही या पाय मोकळे करून, असं म्हणूनच आता सोहम गाडी दुरुस्त करायला लागतो. तर सावली आणि सारंग त्याच वाट्याच्या कडेने शतपावली करत असतात. शतपावली करत असतानाच आता सावलीच्या पायामध्ये काटा रुततो. सावली इथे आता विव्हळत असते आणि तेव्हा सारंग बघतो काय झाले, तर काय झाले म्हणता क्षणी आता लगेचच इथे तो तिच्या पायात रुतलेला काटा काढायला लागतो. इकडे मात्र लगेचच ताराचा जळफळाट होतो. तारा म्हणत असते, बघ जरा बघ ते काय करतायत ते. अगं काय करतायत म्हणजे, तिच्या वहिनीच्या पायात काटा रुतलाय आणि म्हणूनच ती तो काटा काढण्याचा प्रयत्न करते, तुझं काय चाललेलं आहे? लगेचच तारा विचार करत असते, नाही काय सांगितलेलं आहे मला ऐश्वर्या वहिनीने, काही जरी झाले तरी सुद्धा हे दोघं एकत्र आणि जवळ यायला नकोयत, म्हणून मला सुद्धा अगदी तसंच काहीसं करावं लागेल, असा विचार इथे ती करत असते. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पायात रुतलेला काटा काढत असताना इकडे सावलीला चालणं जरा कठीण जातं, म्हणून लगेचच आता इकडे सारंग तिला हातावरती उचलून घेतो. पुन्हा एकदा इकडे तारा पाहते आणि ती म्हणत असते, बघ जरा बघ तिकडे, काय मी सुद्धा तुला उचलून घेऊ शकतो, मला सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाहीये, काय चाललंय असं म्हटल्यानंतर आता इकडे तारा जळफटतच असते आणि इकडे आता सारंग आणि सावली एकमेकांच्या नजरेत बराच वेळ पाहत असतात.
तर आता इकडे तारा विचार करत असते, हे सगळं काय चाललेलं आहे, मला हे अजिबात सहन होत नाही आहे. इथे वहिनीने काय सांगितलेलं आहे की हे दोघं एकत्र आले नाही पाहिजे, मला सुद्धा नक्कीच काहीसं तसं करावं लागेल. इकडे आता सोहम खूपच रोमॅन्टिक झालेला असतो, तो ताराला बोलत असतो, पण तारा पुन्हा नेहमीप्रमाणेच भांडण्याच्या मूडमध्ये असते. तेव्हा इथे ती म्हणत असते, तुला जे काही सांगितलं आहे ते तू गपचूप करणार आहेस का? म्हणजे बघ ना, तुला इथे काय सांगितलेलं आहे की इथे फक्त जी काही गाडी आहे तुझी ती इथे दुरुस्त करायची आहे, मग तू ती गाडी इथे दुरुस्त करणार नाही आहेस का? तुझं काय चाललंय, चल गाडी दुरुस्त कर, असं म्हणूनच आता इकडे पुन्हा त्यांच्या प्रवासाला सुरुवात होते. तर इकडे राजकुमार जो आहे तो इथे रूपम कॉस्मेटिकमध्ये जाऊन पोहोचलेला असतो. आता केबिनमध्ये जाऊन पोहोचतो. केबिनमध्ये पोहोचल्यानंतर त्याला खरं तर चेकबुक आणि बऱ्याच काही गोष्टी इथे पाहायच्या असतात आणि त्यामुळेच तिथे तो सगळी काही इथे शोधाशोध सुरू करत असतो. तो म्हणत असतो, चेकबुक चेकबुक एकदा जर मिळालं ना तर बऱ्याच गोष्टी इथे मार्गी लागतील, बऱ्याच गोष्टी इथे शॉर्ट आउट होतील. आणि तेव्हा लगेचच त्या चेकबुकवरती साईन करतो आणि अमाऊंटसुद्धा टाकतो. त्यानंतर असा विचार करत असतो, काही जरी झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता हे सगळेजण हनीमूनला गेलेले आहेत आणि त्याच गोष्टीचा आता मला इथे छान असा फायदासुद्धा होणार आहे. विचार करतो, आता जर एकदा का हे सगळे प्रॉपर्टीचे पेपर आणि त्याचबरोबर इथे हे चेकबुक एकदा का माझ्या हाती लागलं तर सगळ्या काही गोष्टी इथे व्यवस्थित होतील, असाच तो इथे विचार करत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर इथे जो काही आपला हा आहे म्हणजेच राजकुमार आहे, त्याचं काम तर ऑलरेडी इथे होतच आलेलं असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला हे जे काही रोमॅन्टिक कपल इथे फिरायला गेलेले असतात ते त्यांच्या मार्गामध्ये जाऊन पोहोचलेले असतात किंवा त्यांना जिथे जायचं असतं तिथेपर्यंत ते जाऊन पोहोचतात. इकडे वाटेतच त्यांनी खूप जास्त एन्जॉय केलेला असतो आणि एवढा सगळा काही एन्जॉय केल्यानंतर सावली आणि त्याचबरोबर सारंगसुद्धा दोघेसुद्धा खूपच जास्त खुश झालेले असतात. तर इकडे आता ज्या ठिकाणी इथे हे रिसॉर्ट बुक केलं होतं त्या ठिकाणी हे जाऊन पोहोचतात. त्या ठिकाणी जाऊन पोहोचल्यानंतर आता मात्र सावली आणि सारंग ते रिसॉर्ट पाहिल्यानंतर अगदीच आनंदात असतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आता एक गोष्ट इथे होत असते आणि ती म्हणजेच की जी काही आपली इथे आता तारा आहे, तारा म्हणत असते, बापरे कसलं खरंच कसलं सुंदर आणि क्यूट असं रिसॉर्ट आहे, मला तर फारच फार म्हणजे फार आवडलं बघ, असं इथे ती बोलते बोलत असते. तेव्हाच इथे आता तो म्हणत असतो, हो खरंच तुला हे रिसॉर्ट एवढं आवडलं आहे ना? तर इकडे सावलीसुद्धा म्हणत असते, हो अगदीच डोंगराच्या कुशीमध्ये आणि छान असं हे रिसॉर्ट आहे, मलासुद्धा प्रचंड आवडलं, असा इथे ती विचार करते. आणि तेव्हाच आता इकडे काय रे मला एक गोष्ट सांग सोहम, हे रिसॉर्ट कोणी बुक केले? तेव्हाच इकडे ती सारंगलासुद्धा विचारत असते. सारंग विचार करत असतो की ही आज माझ्याशी एवढी प्रेमळ का बरं बोलत आहे. त्यावरच आता इकडे ती म्हणत असते, हो कारण मला जाणून घ्यायचं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी मला एकदा जाणून घ्यायच्यात म्हणून मी हे सगळं काही बोलत आहे ना, असंच इथे ती बोलत असते. त्याचबरोबर इकडे आता सावलीसुद्धा खूप जास्त खुश असते. तर इकडे आता जी तारा आहे ती थोडीशी पाय घसरून पडणार असते. तेवढ्यातच सोहम तिला सावरतो आणि म्हणत असतो, अगं ये बाई पडशील ना, जरा हळू चालणार आहेस का तू, असं म्हणूनच आता त्यांच्या त्यांच्या ते ज्या ठिकाणी जायचं असतं त्या ठिकाणी ते जाऊन पोहोचलेले असतात. आता ताराला तर तिचा तिचा प्लॅन हा वर्क करायचा असतो, म्हणूनच तिथे बाजूला एक माणूस फोनवर बोलत असतो. त्याचं ती फोनवरचं बोलणं ऐकते, जेणेकरून आता त्या माणसाला आपल्या हाताशी धरता येईल आणि जे इथे ऐश्वर्याने काम सांगितलेलं आहे ते काम आपल्याला इथे पूर्ण करता येईल, म्हणूनच तिचा हा सगळा प्लॅन असतो. पण प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं की आता कशा पद्धतीने इथे तिचा प्लॅन हा वर्क होईल आणि कशा पद्धतीने इथे आता ऐश्वर्याने सांगितलेलं सगळं काम व्यवस्थित होईल. पाहूयात येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा सावळ्याची जणू सावली.